हाय हॅलो नमस्कार. आपल्या सगळ्या गोडताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि छोट्याशा चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनपूर्वक स्वागत आहे आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा.
आणि आता गणपती बाप्पांना वाटा लावण्याचा वेळ आलाय पहा. आणि आता म्हटलं संध्याकाळी हा
आज अनंत चतुर्दशी, तर मग आता आरती करून फायनली म्हणजे आमच्या इथे तसं असं आठव्या दिवशीच उठवलेत गणपती आमच्या इथल्यांनी.
हा
आता आम्ही नव्हता उठवला, सातव्या आठव्या कुणी पाचव्या दिवशी पण उठवतं, पण आम्ही प्रॉपर जितके दिवस असं ना अकरावे दिवस, नववा दिवस, दहावा दिवस असं जसं कॅलेंडरच्या प्रमाणे जितके दिवस ठेवून उठवत असतं.
तर आमच्या इथं जे वस्तीवरचं जे मंडळ होतं गणपतीचं, तर त्यांनी तर वाजत गाजत म्हणजे गणपती बुडवायला नेला. तर ते आमच्या इथलच्या सगळ्यांनी त्याच दिवशी उठवले गणपती, पण आम्हीच नाही उठवला. म्हणलं की अनंत चतुर्थीच्या दिवशीच गणपती व्यवस्थित उठून मग हे करू. तसं तर आता बुडवायची ठिकाणं भरपूर आहेत, इथं विहिरी आहेत बऱ्याच लई, आणि त्याच्यानंतर पाऊस पण झालाय, तळे पण लई साचलेले आहेत. आणि इकडं पहा गौरींचं जे डेकोरेशन होतं, म्हणजे गौरींचं जे साज शृंगार, ते आम्ही काढलाच नाही काही, कारण की खाली जंगल विला थीम बनवलेली होती सगळी, त्याच्यामुळे आतमध्ये जायला काही जागा नव्हती. म्हणलं नको, गणपती बाप्पांना ज्यावेळेस वाटा लावण्यात येईल त्याच्यानंतरच हे सगळं काही एकखटीच सगळं काढता येईल. त्याच्यानंतर बऱ्याच गौरींच्या साड्या दाखवा असं सुद्धा बऱ्याच ताईंच्या कमेंट आहेत, त्या सुद्धा दाखवू तुम्हाला. तर चला आता पहिले आरती करून घेऊ. सगळ्यांची गडबड चालली आहे. आर्यन म्हणतो मला घ्यायचंय गणपती बाप्पा, मला घ्यायचे हातामध्ये. रुद्र म्हणतोय मी घ्यायचंय हातामध्ये. आणि ध्रुवाचं तर वेगळंच आहे बा, इथं बसूनच आहे घंटी घेऊन म्हणतोय मलाच घ्यायचंय गणपती हातामध्ये. तुला झेपणार आहे का सांग बरं. तर आता जसं की वर्षभर ह्या म्हणजे गणपती बाप्पांच्या आगमनाची जसे आतुर आतुरतेने वाट पाहत असतो, ते गणपती बाप्पांचं आता शेवटी आज विसर्जन होणार आहे आणि आता पुढच्या वर्षापर्यंत वाट पाहावी लागणार आहे. परा तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी कुमकुम केशरा हिरे जडित. तर आता बाप्पांसाठी आज सुद्धा मोदक केले होते, तर आता जायच्या टायमाला मोदकाचा प्रसाद आहे सगळ्यांना.
मंगलमूर्ती मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, एक दोन तीन चार, गणपतीचा जय जयकार. बाप्पा मंगल मूर्ती, एक दोन तीन चार,
मोरया. मोरया. गणपतीचा जय जयकार.
गणपती जय जय
गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या म्हण.
गणपती बाप्पा गणपती बाप्पा पुढच्या वर्षी गणपती बाप्पा एक दोन तीन चार
मोरया. मोरया. लवकर या. मोरया. गणपतीचा जय जयकार.
एक दोन तीन चार.
गणपतीचा
जय जयकार. एक दोन तीन चार. गणपतीचा जय जयकार. गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा.
तर संध्याकाळ झाली, चांगला अंधार पडलाय, पूर्ण दिवस मावळलाय आणि संध्याकाळीच घेतलाय बुडवायला आम्ही, कारण दिवसभर आम्ही पण गेलो होतो बाहेर. तर म्हणलं सगळे असल्याशिवाय गणपती बुडवायला ठीक नाही वाटत, म्हणलं सगळेच आल्याच्या नंतरच मग आता घेतलंय. तर इकडं विहीर आहे, तळं पण इकडं लय लांब आहे, पण म्हणलं चला इथं विहीर आहे, विहिरीमध्येच विसर्जन करावा गणपती बाप्पांचं. तर हा, आणि डोंगराच्या पायथ्याशी इकडे विहीर आहे, तर म्हणलं इथंच विसर्जन करावं.
पौर्णिमा आहे, चंद्र बघ ना कसं फुल आलाय पूर्ण.
आणि चंद्र दाखवते तुम्हाला, हे पहा,
बॅक कॅमेरा. हा आरती करायची नाही इथं.
हे पहा चंद्र पूर्ण दिसतोय.
चपला काढ रुद्र, चप्पल काढा सगळ्यांनी.
हम्म, ध्रुवाची काय घाई चालली बघ ना, बघायची.
चल बाजूला बाळा.
जेवण आहे का ताटात? होय.
सहा सात आठ वन
थांब
एक
कापूर ठेव, कापूर ठेव.
सुख भरता वाटा विराची मुलगी वाट.
थांब थांब थांब.
मुर्गी
<laughs> मुर्गी मुर्गी.
चला धरा. कोण ओवाळतो? ध्रुव ओवाळता का बाप्पाला?
हम्म दे.
चल या, येतो येतो, शान होतो.
बरोबर घे, बरोबर घे.
चला धर ध्रुव. हा
प्रेमान शरणे मात्रे मन कामना पुरता सोंड वक्र तोंड त्रिनयना दास रामाचा वटपाये सजना संकष्टी पावावे निर्माली रक्षावे सुरवर वंदना जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
घ्या चला, ताट घ्या चला.
चला.
झालं विसर्जन गणपती बाप्पाचं.
ध्रुवा गेले का गणपती बाप्पा गावाला त्यांच्या? गेले. आता कधी येते?
आता ते गणपती बाप्पा तर गेले, ह्या गणपतीला घरी घेऊन चालले का?
पाऊस चालू, मला तर वाटतं घरातच बसावा, पण आता मग तिकडं.
हे गणपती बाप्पा बसलेत का इकडं पप्पाच्या मानेवर, खांद्यावर?
हा बघ ना
हा
काय.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल.
तर आत्ताच गणपती बाप्पांचं विसर्जन झालंय आणि त्याच्यानंतर पहा दुपारी तसं कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल की दाजींनी कशी मटर पनीरची भाजी केली आणि मस्त ताईचा आणि दाजींचा मस्त प्रोग्राम झालाय भाजी बनवण्याचा. आणि आज पहा, आज आमच्या महिला मंडळाची इकडं पार्टी आहे. तर तुम्ही म्हणता कशाच्या याच्यामध्ये, तर आता सुनीता ताईला तर सगळ्याच जणी ओळखतात. तर सुनीता ताईचा बर्थडे होता त्या दिवशी, तर त्यांच्याकडून त्या बर्थडेची पार्टी घ्यायची आमच्याकडून राहिली होती. तर आज पहा आमचा प्रोग्राम झालाय धापाट्याचा. म्हणलं दुसरं काहीच नको, भाजी भाकरी हे ते सगळंच काही म्हणजे खाऊन खाऊन कंटाळा आलाय. म्हणलं आपली गावठी रेसिपी काहीतरी होऊन जाऊन द्या. तर त्यांच्या हातच्या आज धापाटे बन बनवून घालणार आहेत त्या सगळ्यांना. तर मुलं वगैरे येऊन तिकडं धिंगाणा घालून राहिले सगळेचे सगळे. आणि बघा पार्टीसाठी घरनं सगळे पीठ वगैरे धापाट्याचं घेऊन आल्यात.
पहिलं तुम्हाला देईन मी आवाज.
तर आता घरून सगळं सामान घेऊन आल्यात पहा, धापट्याचे सगळ्या प्रकारचे मिक्स मिक्स पीठ, त्याच्यानंतर लसूण, कांदे, हिरवी मिरची, जिरे आणि हळद विसरल्यात. आणि हळद इथून द्या म्हणतात.
आम्ही नाही देणार,
म्हणलं आता आम्ही नाही देणार हळद, अजिबात देणार नाही. डायरेक्ट घरी जायचं, पाय पाय चालत जायचं आणि घेऊन यायची हळद.
बिना हळदीचे बनवून घालीन मी तुम्हाला मग.
तुम्हाला फक्त मी पीठ आणा म्हणलं होतं आणि कांदे आणा म्हणलं होतं, तर ते सगळं घेऊन चाललं. तेल पण घेऊन आली बाई बघा डब्यामध्ये.
हा बघा तेल.
हा
तुमचंच खाते कायमच. माझं माझं माझी पार्टी म्हणा, माझं सगळं पाहिजे ना तुम्हाला.
हा काय पण फक्त पीठ आणायचं आणि बाकीचं होतं ना.
हा, पण माझी पार्टी म्हणा सगळंच पाहिजे का नाही?
आज थोडी
मग
तर इकडे बघा सगळे मिक्स पीठ, त्याच्यानंतर घरचे कांदे, त्यांचे त्यांचेच कांदे असतात आम्हाला कायम, आम्ही विकत आणतच नाहीत कांदे कधीच. <laughs> आणि इकडे पल्लवी ताईचं चाललंय कोथिंबीर कापायचं काम. आणि ही पण शेतातलीच कोथिंबीर आहे ताजी ताजी. हिनी भल्या मोठ्या मिरच्या बाई, एवढ्या मुक मिरच्या टाकू जाळ उठन बर
काल आणली नव्हती का
ए बाई, तिखट खायचं मस्त, वन चरचरीत धपाटे खायचे चांगले.
का.
असे काय खाती काय पानचट.
हम्म हा धापटे सुनीता ताई खूप छान करतात, त्याच्यामुळे त्यांची रेसिपी बघू आपण धापट्याची कशी आहे.
हा दाखवा रेसिपी आज तुम्ही सगळ्यांना कशी बनवितात ते.
तर एक दिवस सुनीता ताईंनी मस्तपैकी डब्यामध्ये भरून पार्सल केले होते आम्हाला इकडं, त्याच्यामुळे सुनीता ताईंच्या हातच्या धापट्यांची टेस्ट मला माहिती आहे, म्हणजे आम्हाला माहिती आहे थोडक्यात. आणि मोठ्या जावान हो, आज मी अजिबात काय हात नाही लावणार कशाला, तुम्ही आयत घालायचं मला सगळ्यांनी.
जमन जमन जमन.
बघितलं का
आणि आमचा मेन मेंबर यायचा राहिलेला आहे अजून. कोणता मेंबर यायचा आहे सांगा?
कवळ्या छान.
अय मेन मेंबर
मनीषा ताई यायच्यात अजूक, अजूक त्या सुनीता ताई यायच्यात, अजून आमचे तीन चार मेंबर यायचे राहिले.
मेन मेंबर यायचा आहे. मनीषा यायची राहिली, मनीषा.
हा मनीषा ताई यायच्या राहिल्यात, नननबाई सगळ्यांनाच माहिती आहे तुम्हाला, त्या वडमाने नंद
तोपर्यंत ननंद बाई आयतच खायला येतात, त्या कधी काम करीत.
<laughs> नंदा आयतच खायला येतात.
हा हा आयतच खायला येतात, मग तोपर्यंत आम्ही करून ठेवा म्हणलं नाही का पल्लवी.
मग काय, घरी ना.
भक्तीबाई कुठे गेली? येईन का मागून?
हा ये, घरी कोण नाही ना. हा
मच्छर लय झालेत आहे ना.
मग कॉईल लावली तरी चाव राहिले बघ ना, तिथं
लय मच्छर.
इकडे कॉईल लावली.
कॉईल लावून ठेवली तरी पण. मी कापू का चाकूनी पटपट कांदा?
तुला येतोय कापता, मी सोडून देते कापाय.
हा नाही तुम्हाला येळी देते मग मी,
मग येळी दे बाई, मी येळी नाही कापते तसं काय ना, दोघी कापू कांदा.
कारण कांदे कापायलाच हा दोघी कापल्या ना पटपट होते.
मिक्सर आणायचा का बाहेर आता?
नाही तिथूनच वाटून आण.
अगं एवढं लय लय वाटायचं आपल्याला, थोडंच वाटायचंय, कशाला बाहेर आणा आणा नेण्या.
एवढंच आहे, एवढंच आहे.
तर आजचे धापाटे पाहून नक्कीच तुमच्या सुद्धा तोंडाला पाणी सुटणार आहे. तर यांनी पनीरची भाजी तर बनवून ठेवलेली, तुम्ही कालच्या व्हिडिओ मध्ये बघता ना, हा व्हिडिओ कालचाच आहे, रात्री केलाय आम्ही गणपती बाप्पांचं विसर्जन केलं आणि त्याच्यानंतर बऱ्याच दिवसात चाललं होतं ह्यांच्या बर्थडेचं आमचं, उद्या करू उद्या करू असं आज फायनली सगळ्यांना.
तेच ना. आणि त्यांच्या माग काम सध्या आता कोथंबिरीचं काढणं, परत अजून काय काय चालू आहे त्यांचं.
रोप निंदितच बाई आम्ही अजून.
हा कांद्याचं रोप नेंदी तेच, त्याच्यामुळं जसा टाइम भेटन तसा. का शेतातून काम करून आलं का संध्याकाळी दमल्यावानी होतं, काहीच करायची इच्छा राहत नाही. त्याच्यामुळे आज आज उद्या उद्या रेटीत रेटीत आज ठरलंय फायनली ते.
तुम्ही तुम्ही धापाट्याची पार्टी पाहिली कधी नक्की सांगा.
<laughs>
पार्टी सगळी होती पण धापाट्याची पाहिली का? बाईला विचारलं कसली पार्टी देती, बाई म्हणतात बाई धापाट्याची देते, म्हणलं मग द्या धापाट्याची, चला वेगळं काहीतरी. पल्लवी बाई
तेच तर
बोला ना.
आपल्या तोंडाला कुलूप लावलं काय, बोला काहीतरी.
पल्लवी ताई
बोलत्यान बोलत्यान मनीषा ताई आल्याच्या नंतर बरोबर सगळ्या बोलत्या होणार आहेत, कारण त्यांच्याशिवाय मजा नाही. आणि बऱ्याचदा तुमच्या कमेंट येतात की तुमची ताई सख्खी ननंद नाहीये का, नाहीये का, तर आम्हाला सख्खी ननंद नाहीये, दोघच भाऊ आहेत. कोण आलंय काय
ए मनीषा ताईचं आगमन झालेलं आहे.
धापाटे खायला आले, धापाटे झाले का?
ए मनीषा ताईचं आगमन झालेलं आहे गाडीवर.
बघितलं का?
धापाटे खायला आले.
दाखव ना गाडी,
हा
आले आले का आमच्या लय बाया तसंच म्हणतात भावजा आईच्या घरून घालते ना आता
गाडी दाखव गाडी.
मी नाही म्हणलं का?
आले.
मी काय म्हणलं होतं?
आले आले भांडायला लागली आमच्या संग बघा.
लगेच आले नका तर मस्त मांडी घालून बसणार रे, भावजाईचे धापाटे खाणार आहे आता.
मी नाही म्हणलं का नंदा आयत्या खायला येत्यात.
आज चहा चहा तोंडाला पाणी सुटलंय, पण अजून काहीच नाही. मिरच्या निसल्यात, लसूण निसलाय, कोथिंबीर निसली.
आता तुम्हीच कामाला लागा.
फक्त निसा निशीच चालली, अजून निसा निशीच चालली.
अगं मग रानात ते केसांना काय केलं काय त्या लाठीचं किडू रानात तर उशीर झाला ना मला यायला.
वा हा ना,
हा
म्हणजे मी आम्ही इकडे निघालतो उतरले ते गाडीत.
आणि मग म्हणलं चला आता भाजाय ना झणझणीत मस्त भारी करते, तोंडाला चळचळ
मिरची बघ किती घालायची सांग मला, अजून तरतरीत बनवायची का?
तर तुमच्यासाठी नंदांसाठी एवढी मिरची घालणार धापट्यांना.
मिरची नको आहे बाजूला बाबा, बसली का काय मिरची नाही, मिरची नको बा. असे मस्त झापटे गरम गरम, चळा चळा तोंडाला पाणी सुटलंय आता.
बरोबर कर बाई. आमची ही जावच काही बोलत नाही का? पल्लूबाई बोल, पल्लूबाई
बोलन बोलन थांबा.
बोला बोला उद्या बोला. पिलू आहे माझं पिलू, ते लाजतोय मला.
बोलन. ए बाई.
मग पण माझं पिलू काही बोलत नाही.
बघा ननन आली म्हणले आई तर खाईन, पण बघा लावलीच का नाही का मला कांदे सोलायला लावले. बघा बरं नननबाई कशा आहेत तुमच्या भावजाई, बघितलं का? आणि मी तर बिनधास्त सांगितलेलं आज मी काम करणार नाही म्हणून बरं का. खतरनाक आहेत ना.
नको करू ग बाई, नको करू तू आज.
हा तर बघा इकडं दोघी कोण दोघी कांदे सोलून द्यायच्यात. ताईंनी डायरेक्ट म्हणले एवढे कांदा छोटा छोटा कट करण्यापेक्षा मग आपलं आहेच हे यंत्र, त्याच्या साह्याने बघा कांदा कट करायचं काम चाललंय. सारखा कट होतोय ना.
अगं लई करायचे मग कवर बसावा कापीत.
हा तेच तर.
जवळजवळ पंचवीस तीस माणसांचं धापाट्याचं पीठ आहे ना हे, मग कवर एवढे कांदे कधी कट करायचे?
हा तेच ना, मुलं छोटे मोठे सगळे मिळून. आणि इकडे सुनीता ताईंनी काय केलंय, सगळे पीठ चाळून घेतलेत, घरूनच घेऊन आलते बघा कसे पीठ. आणि आता वाटीनी मोजायचं काम चाललंय बरोबर ॲक्युरेट. सगळ्या कोथिंबीर मिरच्या वगैरे सगळं धुवून घेतलंय. इकडे विहिरीत पाणी सोडलेलं आहे बा, आवाज येत असेल व्हिडिओ मध्ये तुम्हाला. वा कालच विहीर सगळी ही धुतली आणि धुवून त्याला पाणी सोडलंय. तर सकाळपासून फक्त अर्धी भरली, आता उद्यापर्यंत ही भरणार सुद्धा नाही, एवढीच राहणार आहे. आता बहुतेक लाईट जाईन मधीच, मधी लाईट गेली का मग नाही भरायची, आणि जर कंटिन्यू रात्रभर जर चाललं तर मग भरून जाईल. पण सकाळपासून आता वाजले सात, सात वाजेपर्यंत फक्त आणि फक्त अर्धीच भरली. साहेबांनी जी जाळी बनवली ती जशीच तशी आहे. ज्यावेळेस रुद्र पोहायचं म्हणतो त्यावेळेस ही जाळी काढली जाती आणि मग पोरा परत ते टाकून देतात, कारण त्यांनी साईडनी सगळे हे खिळे वगैरे मारलेले आहेत याला अडकवायला, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही. आता ते तवर अजून दहा बारा दिवस आहेत तोपर्यंत त्याला चांगली ट्रेनिंग देते, नंतर मग आम्ही असले आम्ही नाही उतरून देत त्याला अजिबात विहिरीमध्ये.
तर आता स्पेशल तसे घर घरगुती धापाटे करायचे म्हणले तर मग आता आम्ही काय करत असतो, घरातले जेवढे पीठ आहे ज्वारी बाजरी, त्याच्यानंतर बेसन पीठ, कांदा लसूण, अद्रक लसूण, आपलं अद्रक नाही सॉरी लसूण, हिरवी मिरची आणि जिरे याची पेस्ट वगैरे टाकून ते मळून त्याची बनवत असतो. पण आता यांची रेसिपी जरा वेगळीच आहे, तर ते सांगते तुम्हाला कशी काय आहे. तर सगळ्यात प्रथम यांनी घेतलंय, कशाचं पीठ घेतलंय सुनीता ताई? ते हुरडा म्हणजे काय डिटेल मध्ये सांगा.
हुरड्याचे हुरडा बनवून ज्वारीचे जे कवळे कणस असतात का, त्या कणसाचा बनवलेला आहे, ते उकडून घेतले,
हा अच्छा अच्छा, ते कणस तुम्ही बाजूलाच ठेवता का?
बाजूलाच ठेवले कवळे कणस,
हा
उकडून घ्यायचे, वाळाय टाकायचे आणि मग त्याचे ते दाणे तयार करायचे आणि मग त्याचं पीठ तयार करायचं.
वाळायला टाकायचे, दाणे काढायचे, कुटु कुटायचे ते कणस, मग त्याचे दाणे तयार करायचे आणि मग ते साईडला ठेवायचे ते दाणे, मग दळायचे आपल्याला जसा लागेल तसा हुरडा त्याचा.
हा हा हा.
आणि मग ते दळून याला का मग याची टेस्ट वेगळीच असेल मग.
हा लय भारी
मग म्हणून तर म्हणलं आपण जे करतो त्याच्यापेक्षा टेस्ट वेगळी असती.
धापाटे धापाटेच ना.
धापाटे खायची फक्त
मेजर साहेब, मेजर साहेब
अरे लहान भाऊ धापाटे आहेत आज. आज आपल्याला आहेत ना या भाऊ तुमच्या बायका आज आम्हाला करून घालणार आहेत. हा
रोज तुम्ही उपाशीच राहता.
आज आम्ही खातात पण आमच्या हातचं ना लय गोड लागत. मला आज भाजायच्या हाताचा झणझणीत पदार्थ खायचा आहे.
झणझणीतच चालू होतं तुम्हाला मग आता आम्ही.
झणझणीत, फक्त मिरचीचा रागडा नका देऊ.
तर मग आता घरीच गिरण आहे, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही, जसं लागन तसं मस्त दळून करायचे गरम गरम.
हो आम्हाला द्या हुरड्याचं पीठ ठेवा बरं का थोडं परत.
यंदा ज्वारी आली ना, ज्वारीला कवळे कवळे कसे यांना
हा ज्वारी आले
तवा देईन.
देऊ.
आता संपलं पीठ, आता सगळी तांदूळ.
आता नाही, तवा तवाच ना मग.
हा तसं म्हण तू त्या टायमाला.
यांना रान द्यायचं बरं का, यांना रान द्यायचं. हुड्याचे कवळे कवळे कंस यांना गोणी भरून द्यायची. हा आणि वा उकडायचे, वाळायचे आणि मग तुम्ही तुमचे कुटायचे आणि वर्षभर खा.
बर बर.
असं करायचं.
पहिले ताई आपलं ज्वारी बाजरी बैलांनी करायचे ना,
हा
हा मशीन खळ करायचे, खळ्यात तुडू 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 मग ते ज्वारी करायची.
मशीन नव्हत्या तेव्हा. हा हा म्हणजे बरोबर सारखी कणस लावून ते गोल याच्यावर ठेवायचे आणि मग बैलांनी ते कणसांवर ते पूर्ण रोलर हिंडवायचे आणि मग ते दाणे साईडला पडायचे ज्वारी बाजरीचे आणि मग ती ज्वारी बाजरी व्हायची आहे का नाही? पण आता कसं आहे की मशीन आलेले आहेत ज्वारी बाजरी करण्यासाठी. मग त्या बरोबर म्हणले ज्यावेळेस ज्वारीची काढणी होती त्यावेळेस जे कवळे कणस आहे ती बाजूला ठेवायची आणि जे चांगले स्ट्रॉंग कणस आहे ती बाजूला ठेवायचे. त्यांनी काय होतं मग ज्वारी म्हणजे चांगली टपकळ टपकळ बाजूला निघते आहे का नाही, एकत्र नाही होत मिक्स.
एकत्र नाही होत, कवळे कंस साईडलाच काढतो.
हा कारण आता मार्केटमध्ये पहा आपण गेल्याच्या नंतर ज्वारी बाजरी घ्यायला गेल्यावर काय होतं की आपण क्वालिटी पाहतो, ज्वारीची बाजरीची क्वालिटी पाहतो, बरोबर आहे का नाही?
मनीषा चालू करू का?
टपकळ ज्वारी, टपकळ बाजरी आणि छोटी.
हा
हा हा देते देते किटली लागती त्यांना दूध आणायला जायचंय.
गव्हाचं पीठ एवढं टाकू, ह्याचं टाकू दे एवढं.
अठरा वाट्या बघा ते कणसाचं सगळं पीठ घेतलंय आणि गव्हाचं किती आहे
गव्हाचं आता मोजून घ्यायच्या गव्हाच्या.
आणि आता गव्हाचं पीठ टाकू राहिल्यात, गव्हाचं पीठ आता बारा वाट्या आहे का नाही?
हम्म.
द्या टाकून, मी आले त्यांना किटली देऊ ना.
आणि डाळीचे आहेत ना अं, चार धर.
हा आपलं जे बेसन पीठ आहे ते ना.
जेवढं होईल तेवढं कर टाक.
हा आणि मी केटली आणायला गेले तोपर्यंत इकडं बाजरीचं पीठ पण टाकलं याच्यामध्ये. बाजरीचं पीठ किती? सहा वाट्या.
हा.
सगळं पीठ आता मिक्स करून घेऊ राहिल्यात. तर बघा इकडे सगळा कांदा कापून झाला आणि मिक्स करायचं, मोकळा करायचं काम चाललंय. आणि एवढ्या ढापट्याला एवढा कांदा टाकायचा आहे. आता कांदा जास्त असल्याशिवाय चव येत नाही असं सुनीता ताईंचं म्हणणं आहे, हो की नाही?
हो.
हा बघा आता बघा धुराडी खेळायचं, पावडर पावडर लावा लावा पांढरा करा.
दुरडी खेळायची का दुरडी?
अयो काय खरं नाही.
अयो काही खरं नाही आता.
बघा बाई, आता
लावलं का बाई?
दुराडी खेळायची काय?
वा धापाटे खायला डायरेक्ट.
अहो मी काय तरी येऊन नाही दिलं, म्हणलं लय उशीर झालाय. आपण फोन करू ना थोड्या वेळाने.
बर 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 हा, मला वाटलं का डायरेक्ट येऊन नाही
गाडीवर. हा मी म्हणलं का डायरेक्ट सांगितलं का येणार नाही मग खायला.
मी म्हणलं
बाई. तर किती सुगरणी बसल्यात. ओके, पिठामध्ये हिरवी मिरची, लसूण आणि जिरे मस्त असं मिक्सर मधून बारीक करून आणलंय आणि आता याच्यामध्ये मिक्स करतात. मी म्हणलं होतं पिशवी घाला हातात, आग होईल.
नाही नाही काय नाही, सवय
नाही होत आमची नाही आग होत आमची नाही हातात
हा हिरवी मिरची लई आहे त्याच्यात.
सवय आहे. नाही असू दे,
असू दे असू दे. मीठ आणि हळद आण रे ध्रुव चाल.
मीठ आणि हळद तुम्हाला आम्ही देणार नाही.
अगं उसनी दे बाई, उद्या मी पुडी देते तुला मिठाची
तुमच्याकडून आम्ही घेणार.
नको मला पुडी, तुम्ही घरून नाही आणलेली.
आणि हळदीची. मी तुला मिठाची आणि हळदीची पुडी देते आणून.
सगळं आणलं आणि तेवढंच कमून नाही आणलं.
लक्षात नाही राहिलं माझ्या.
तर का आणलं यांनी? घ्या, ठेव खाली. आता काय कांदा टाकला का?
हा आता कांदा.
मीठ हळद सगळं का टाकून घेतलं ना, हिरवी मिरचीचा ठेचा.
हा हा हा
आता कांदा, हळद टाकली का बाई?
याच्यात टाक चालून काहीतरी सगळं कालावलंच आहे ना.
ते अर्धा अर्धा, हा सगळं कालून अर्धा अर्धा करून द्या.
ते कालावता ना त्याच्यात काही मोठं. आत्या पहिले लोक धापाटे कशा संग खात होते?
हो.
गुळा संग, गुळाच्या खड्या संग खात होते धापाटे.
आय, गुळा संग गुळा संग. अगं आता सकल एक निघलाय धापाटे दह्या सगळं खाते, खूप छान लागते.
आता आता खाते. पहिले
हा
आता दह्या संग खाते.
लोक पहिले लोक गुळा संग खात होते गोचपाणी.
मग गुळाची चव आणि दह्याची चव बघा ना तुम्ही.
पहिल्या लोकांना दही नव्हतं का?
गुळा संग खाऊन बघ तू कसे लागत धापाटे.
दह्या संग भारी लागत आहेत बरं का.
दह्या सगळं एक नंबर लागत आहेत गुळापेक्षा बी.
हा मला पण दह्या संगच आवडत.
मला श्रीखंड संग पण आवडत.
हा
हा
हो आत्या, आता गुळा संग भारी लागतात ना.
लय भारी लागले.
हा गुळा संग भारी लागत धापाटे.
गुळा संग खाऊन बघा गुळा.
थोडा
आत्याला मान द्या पाहिली तुम्ही.
आत्यालाच मान देत.
आत्याला पहिले धापटा आत्याला.
आत्यालाच आहे मग पहिलं धापाट.
हा आत्याला घरात भात बीत लावून आले, दुपारची पनीरची भाजी बनवली आत्याला लेखानी.
आत्याला
हा लेकानी बनव.
आत्या म्हणली पनीरची भाजी बिजी नको मला, मला फक्त आज सुनीता सुनबाईचे धापाटेच खायचे.
अगं माय आईचं नशीब आहे ना, माय आईचं नशीब लय भारी आहे. जशा लेकीसारख्या सुना भेटल्या तिला काय
होय ग मग किती का गोडवानी.
हा लय मस्त लय मस्त.
लय मस्त.
केलं तर केलं काम, नाही तर नाही केलं.
हा करायचंच नाही, निंदात बसायचं फक्त.
लेकी सारखेच आहेत तुम्हाला सुना.
शिरा मोकळा भाऊ तर तेवढं थोडं काम करीत जायचं, नाही जायचं नाही, थोडं काम करीत जायचं.
हा या जा जा देवापासून यायचं.
रक्त वाहिनी चालू राहते.
काम करीतच नाही.
होय आत्या, आत्या
नाही नाही थोडं रक्त वाहिनी चालू राहते.
हा
सुना कशा भेटल्यात? लेकींसारख्या आहेत का नाही?
हा.
हा.
आले धापाटे.
आज झालं नाही नीट बनवून.
यांना डाऊट होता सगळ्यांना की तुम्ही ना तिकडे बसल्यात म्हणून, तिकडे बसले म्हणून, म्हणून त्यांनी बोलून घेतलंय काय काय तुम्हाला.
कुठं? हे आता आले.
हा
मला थापता येतात पण मी पुरीवणी थापीन.
हा पुरवण ना थापायचे, दोन दोन धापाट्यात माणसाचं पोट भरलं पाहिजे, असे धापाटे थापायचे.
मला मोठं नाही येत, एवढ्याले मोठले नाही येत बाई मला, नाजूकच येतात.
हा सगळं नाजूक नाही करायचे, नाही नाही नाजूकपणा सोडून द्यायचा, धन धन करायचे असे मस्त खपाक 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 खपाक.
माझ्यावानी नाजूकच येतात. पण करते ना पुरीवर नाही का होईना करते ना मी.
हा ए कुरकुरे आले, उठ चल.
ईद आहे ना मी.
कांदा चिरला का? घेतली का तयारी? प्लेट घेतली का तेल?
दराय कुरकुरा खा, तोंड बंद कर बाई पेपरची.
हा?
कांदा घ्या एक.
अ, काय भाव जात मग पिलू बर काय पिलू.
हा, तोंड बंद कर. अजून एक खा, पण तोंड बंद कर. बडबड नको करू.
धापाटे थापायवरून भांडणं चालले. ही म्हणते तू थाप आणि ती म्हणते तू थाप. मला वाटतं पिल्लूलाच धापाटे थापायला लावायचं आज.
पिलूला आ, पिलूच्या पिलूला आणि हरण वहिनीला,
बरं, मीच थांबते.
उलट ना कुठे
तिला हरण वहिनीला भाजा लावायचे ती. हा हरण वहिनी आपली आपली हरण वहिनी आहे नाही रे भाऊ.
हा.
मनीषा होत्या.
मनीषा आता वाघ ना भाऊ.
मनीषा आता वाघीने आणि बाकीचे काय इकडे काय
वाघीण वाघीण.
हे हरण वहिनी आहे, हे पिलू आहे, पिलूचं पिलू आहे.
मांजर आहे काय? होय मनीषा आता वाघीने तुमची बहीण आणि बाकीचे आम्ही काय मांजरी आहे काय इकडं?
ए, तुम्हाला मांजरीच राहावं लागेल. हरणा हरणासारखे तुम्ही, हरणासारखंच
उलट नेलं का?
घरात आणा.
राहायचं.
हे बाया ए, ए हे काय म्हणतात?
उलट ना घेऊन. काय म्हणते, काय म्हणते ग?
काय नाही, हरणासारख्यात ना हरणासारखंच
ऐका वाघिणी पुढं
मग हरणासारखीच आहे मी.
राहायचं, हरणासारखंच राहायचं.
मी म्हणते काय तुला, हरणासारखीच आहे मी.
हा वाघासारखं व्हायचं नाही.
ऐका ना, ऐका ना,
हा
वाघासारखं होतच नाही.
अं, म्हणजे वाघिणी आहे ना, वाघिणी पुढे जर मांजरी म्हणल्या तर मावस बहिणी होतान आणि हरा म्हणलं तर खाईन ती.
बघा माझ्या भावाने काय सांगितलं ऐका आता नीट लक्ष देऊन.
तुम- तुमचे भाऊ तुमच्या वाणीच येत.
आम्ही सारखे एका आईचे म्हणलं सारखेच होणार ना.
करा, भुका लागल्या आम्हाला.
घ्या पेटा देव गॅस पेटा.
ऐका ना, म्हणजे रावणला मी म्हणलोय, पण ते म्हणा नऊ वाजते यायला.
गॅस पेटा म्हणा, पेटा नका म्हणू.
हा ते उशीर आले ते.
कसं
हा चला, चार घंटे बनवलंय मी, चार तास लागले मला.
हा आपण मला सांग ना, मी बोलत आहे यांना.
हे म्हणले यांना सरप्राईज द्यावा.
ये.
बत्ती म्हणते सरप्राईज, मग नंतर सांगू चला.
बर बर चला नंतर नंतर मग बघू तुमच्याकडे.
हा नंतर सांगू. हा
बघ आता टेस्ट कर म्हणे मनीष, ऐक ना, त्यानंतर सांगायला.
हा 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 हा
त्यांनी काय बनवले तुमच्यासाठी, तुम्हाला सरप्राईज आहे.
बर.
चांगला धुरच निघणार आहे तुमचा.
एवढं डेंजर आहे का?
हा
ए नाही रे, भारती बावड काय रे.
खालून वरून धुराच आहे आता सध्या तुमच्या.
चला
चला, कॉम्पिटिशन लागलेलं आहे. जे पहिले धापट बनवीन ते इथं विनर होणार आहे. चला सुरू. थाप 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 सुरू.
त्याला झुमकेदार मिरची.
हे माझे छोटे छोटेचे बर का.
हे छोटे छोटे अगं तेवढे ते एका घासात खाते नाही इथं.
अहो मला असेच येतात, असेच येते.
हा?
मी घरी असेच करते.
एवढं पोळपट भरून करायचं, थोडं मोठं घ्यायचं.
हा, मी मी घरी एवढ्यालाच करते.
थोडा मोठा मोठा घे पल्लू.
हुंडा आहे ना थोडं मोठं घ्यायचं.
माझ्या सासूबाईला छोटच द्या.
दोघी जणी थापायला बसलेले आहेत, दोघी जणी आता इथं भाजायला बसलेले आहेत. तयार तयार राहिल्या तिथं आता. शबास.
इकडं आणा.
द्या पोळ पोळपटत द्या.
खडकं तो पोळपाटा खाली घातलाय मोडून.
कमी करते का गॅस?
कमी नको
हे.
टाकूस टाकूस
ना पहिलं बा.
चला, एक म्हणते तेल टाकीते, एक म्हणते मी उलतीते, एक म्हणते मी थापिते, एक म्हणते मी चुना लावते.
फुलकट फुलकट पहिले पटा चांगला येऊ.
तापण ना
झाला आता थापट धापट झालं म्हणलं.
अगं एक नंबर येणार आहे, टेन्शन न घेऊ.
एक नंबर.
हा,
एक
एक नंबर तर येईन सुगरणी
ताट आधी घरातलं आणि ना मग आणि आता ना लगेच द्या.
एकच नंबर येणार एकच. पंतरवाळी घे. हा पंधरवाळी घेतली तरी चालत.
आता इथं कारभारणी झाल्यात लई आणि मालक झाला एक, असतली गत झाली. धापटे बनवायला किती बाय? एक दोन तीन चार पाच सहा सात.
सात आणि गॅस मात्र एकच, काय उपयोग मग त्याला?
काय नाही, लय सणा सणा होते, मोठी शेगडी.
ते एकदा आपल्याला आवरायचं नाही.
हा.
भक्ती आयत खायचंय आज, आयत बारकाल्या जावांना आयत खायचंय आज, सगळ्या मोठ्या जावा करून घालणार आहेत.
यांना धुते मी भांड्या आयचं खाऊन देईन काय भांड्याव धुते भांड्याव.
हा भाड्यावर नाही, आम्ही बी पंतरवाळीचा इल्जाम करू, पंतर पंतरवाळीची सोय करू, पंतरवाळ्याची सोय.
भांड्याव व्हायचं भांड्याव. तेच म्हणलं भांड्याव बारीक करीत जायचं.
वय भक्ती, पंतरवाळ्याची सोय करून टाकायची डायरेक्ट.
पण तर वाळ्यात काय आता
मग आहेत पंतरवाळ्या राखीव ठेवलेल्या आहेत मी, माहिती का?
असं वय
हा
त्यांना भांडे नाही घासावं म्हणून त्यानंतर आम्ही पंतरवाळी सोय करू, पण आम्ही ताटातच खाणार आहे.
बघा ना आम्हाला ताटातच खायचं
मग तरी आपापलं ताट घरी घेऊन जायचं एक एकीच.
नाही बाय ते नाही जमायचं.
बारकाल्यांनी आज भांडे घासायचे काय म्हणती
हा
हा, आज बारकल्यांनी भांडे घासायचे.
पल्लवी?
भांडे घासायचे इथं सगळं साफ करायचं इथं मस्त वाणी आम्ही करतो साफ.
आता आमचं ना दहापटीचं काम चालू आहे, त्यांनी साफसफाई करायची.
हा, आमचं धापटे बनायचं काम होतं, बारकाल्या दोन जावांनी आता ते बाय
नको बा बा काढ काढ काढ. हा काढ
तुम्ही ना
सासूबाईला, सासूबाई घ्या,
हा दी दी टाक
दरवेळेस
हो इकडं कुठं
पल्लवी.
बाया असतात त्या सगळं करून जाते.
बघा किती छान मस्त बांधलंय.
सासूबाईला द्या पहिले.
माझ्या माझ्या आईला माझ्या आईला पहिलं
ए खाते मला बारीक आले.
हा
आणि मग चव सांग कस काय आहे.
हा हा
हा खाय कर चालू.
हा मोठं कर पल्लवी.
ना मोठा द्यायचा.
त्याच्या ना थोडं जास्त पाण्यात शिकाव मार्क मग शिकतात ना असं वल्ल वल्ल कर.
हा अखरोट असं लागत. मोठं बनव, मोठं बनव.
हो
बारकाले
तेलाची तार.
शिकते हो मी.
भावांपुरती नाही का बारीक.
हा मस्त झाले ना
हम्म, असं नाही.
बघा.
कशी काय झाले अक्का? लय भारी ना?
ऐका ना, मी बरोबर ते पोळपाट साहित्य गोल करून देऊ तुम्हाला कापून, तर ते आण बरं कातर जा बरं, हे लय असं तव्या.
हा दी. हा तेवढं.
एवढं पीठ कुठं आलं काय?
अरे अजून किती आहे? सगळे अजून एवढे खायचे
इकडे द्या पण
मी काय म्हणते, ज्याने बनवलं त्याचे हात कापायचे का?
यायचेत काही. ते अं, ते चमचा बसा
हा
हा,
बरं काय
कोणी बनवणार कोणी?
हे असं म्हणते धपाटे लय छान झाले, परत रिपीट ना व्हावे म्हणून ज्याने बनवलं त्याचे हात कापायचे का?
पोळपट कोण आहे बाबू?
नाही नाही, ताजमहल सारखं म्हणलं, ताजमहल
आता इथं
गरम आहे गरम.
सारखं.
पल्लवी
ताजमहल एकदाच बनलं ना,
हा,
पातळ बनव थोडं.
मग धापाटे पण एकदाच बनले पाहिजे असं.
माझं नाही ते.
पण हे बा एवढे हात कापावे
मनीषा
मनीषा बारीक मुलांची
लागते मग बाकीचा
पातळ जाड झालं.
नाही, हात नाही का पाहिजे, येडे करणार.
प्रश्न पुढचा
फक्त म्हणायचं त्यांना का परत असे नका म्हणू.
बनणार आहे ना हो. हरण वहिनी बनणार का नाही?
धापटे बनवायचे नाही
नाही, परत असे नका म्हणू जर आम्ही नसेल तर, म्हणजे घरी जर बनले दुसरं
मग त्याचं म्हणणं आम्ही नसू तर तुम्ही खाऊ नका बनवून, आम्ही असल्यावर बना खा.
असं म्हणतात वय. हा असं म्हणा.
हा
गावापासून धापाटे खाल्ला राहू.
बरं मग दरवाडी बोलवायची की एवढं पिठे मानल्यावर आता काय खरं नाही, इकडं बी तिकडं बी.
दरेवाडी बोलिता का पोरी पण आता हे धापटे खाल्ले दुसरे एक एक धापाट खावा लागल. होय धापाटा
सकाळी मला तो
ज्याने त्याने नवरे त्याने त्याच्या नवऱ्यांचं एक एक झापड खायची.
सकाळी मग पोट मला म्हणलं तीन दिवस म्हणतो धापाटे खाईन, कुठे धापाटे?
हा
आज मला पण आठवलं होतं, आज दुपारी ध्यान झालं होतं धपाट्याचं बरं का, पण मी नाही म्हणले.
हा ना,
कोणाला झालत?
मला पण झालं.
अयो काय करावं.
त्या टायमाला फोन आला होता काय?
हा, तवा तवाच फोन आलता.
हा, हे म्हणले तीन दिवस पोटाला सांगतोय आज धापटे भेटते, रोज उद्या उद्या चाललंय.
मला पण दुपारी जरा वाटलं होतं आज धपाटे खावा म्हणून, पण कसं काय म्हणायचं?
त्याच्यात काय म्हणायचं? म्हणायचं हरण वाईन समोरच आहे.
हे हरवणी पण नाव ठेवलंय.
मला हरण
तुम्हीच तुम्हीच ठेवलंय.
मी ठेवलं वहिनी?
तुम्ही तुम्ही ठेवलं.
नाही हो, मी घरी.
तुम्हीच ठेवलं.
तुम्ही नाही ठेवलं, त्यांनी.
त्यांनीच ठेवलं.
मनीषाच्या बर्थडेच्या दिवशी ते पोरांना द्या.
पार्टी लई मोठी.
हो दाजी, जरा सांभाळून बोला, पस्तावा नको करायला नंतर आपल्याला.
तू आहे ना, तू आहे ना साड्या द्यायला. मग काय आलं म्हणते?
दाजी, मी मलाच ठेवून घेईन साड्या, यांना एकीला देणार नाही म्हणून म्हणलं सांभाळून मला.
तू काय एका पायावर नाचणार आहे काय साड्यासाठी?
तुम्ही म्हणले तर ते बी करीन.
तरी मी तुला सांगितलं किती?
काय?
हिला किती घ्यायचं?
दाजी, तिच्याकडे लई आहे, तिला काय नको.
नको ना?
हा हा, अजिबात नको तर.
तुला तुला सांग.
तर आता नंबर माझ्यावर आलेला आहे.
हा, आता बोल.
यांची सगळ्यांची टोटल लावा तुम्ही, किती पैसे होते तेवढ्याच मला.
यांची टोटल, सगळ्यांची टोटल झाली चोपन्न हजार.
हा, मग तेवढ्याच मला एकटीला.
काय?
जेवढे चोपन्न हजार, एक तीच म्हणली पन्नास हजार.
सगळ्या चोपन्न हजाराचं बिल सगळ्याची माझी वहिनी स्वाती जाणार आहे, त्यामुळे मी फ्री झालोय. चोपन्न हजार बिल तो जाणार काय म्हणले? नाही, काय म्हणले?
सगळ्यांची टोटल जेवढी होती तेवढं मी स्वतः एकटी घेणार.
ए, स्वतः बिल तू नको देऊ प्लीज, मला रडू नको.
अजिबात नाही.
तू नको देऊ, मी काय मी काय पैसे देईन, तू नको देऊ सगळे पैसे.
तुम्ही तुम्हाला द्यायला लावणार आहे. सगळं बिल स्वाती देणार, स्वाती.
नाही नाही स्वाती, मी काय देईन तुला, मी पाच दहा हजार मी देईन, तू बाकी तू भर.
दाजी, माझं आहे तेवढं एकूण यावं लागेल मला. आहे तेवढं तेवढं विकलं तर तेवढे पैसे नाही यायचे यांच्या इतके.
तू काय विकणार आहे?
आहे तेवढे बारा
बरं ठीक आहे, आता आता नवीन आता एक नवीन आता
लुळून घोळून इकडे पार्टी चालली. तुम्ही मोकळ्या खाऊन दमल्या काय? हा?
खाऊन दमल्यात.
खाऊन खाऊन फुगलेत का? बघा, मस्त तेलात चमचमीत असं धापाट तयार झालेलं आहे इथं. तिकडे पल्लवी ताईचं थापायचं काम चाललंय है ना?
जाऊ बाई, दमल्या का? करू का आता थोडेसे धापटे मी?
या या या.
झाले हो का मॅडम?
बात नाही करणार, चल.
तिच्या वाट्याचं पीठ आहे का बाई बरं?
अहो, तुझ्या वाट्याचं पीठ उरलंय.
तुझ्या वाट्याचं पीठ आहे बघ.
तेवढे तू घालायची सकाळी आम्हाला करून नाश्त्याला. हा.
आताच खा, आताच पुरा करा, सकाळी बिकाळी नाही.
नाही, इकडे प्लेट मध्ये रेडी एक.
ए, माझी जोडीदारी. अगं, मी दाबून देते, उठ जा बाई.
कवर वाजायचे गं.
आम्ही दोघी मैत्रीण टांग्यात टांग्यात बरोबर झोपलेल्या.
हे बंद करा, हे बंद करा गॅस.
फोटो काढू वांग्यात. उठा उठा.
कुठून बंद करायचं ह्यो कसा?
बाई उठ, आपली फोटो काढायचा.
नाही, बारीक केलाय होय.
अगं बाई, फोटो काढायचा मग परत झोपा.
हे बंद कसा?
तर धापाट्याची पार्टी आमची झालेली मस्तपैकी आणि आता सकाळी दा, दुपारी दाजींनी बनवलेलं पनीर आणि राईस मस्त एन्जॉय करतोय. तर सांगा नननबाई, भावाच्या हातचं पनीर कसं झालंय हो?
दुपारी म्हणजे सहा वाजले होते बनवता बनवता. अगं लय भारी झाले. मला कारलंय ना असं खाऊशी वाटतं हे कारलं खूप छान झालं.
अगं कडू कारलं मी केलंय ते मी.
ते मी खाणार आहे आता.
बाई, खायच्या आधी छान छान नको म्हणू, खाऊन बघ ना बाई आधी.
खायचंय भारी आहे. हं? कोणाला घ्यायची चव कारली?
अगं बाई, तुमचा भाऊ रोज म्हणतो शेंगदाणे टाकू टाकू भाज्या करीत, आज म्हणलं मग कांदा टोमॅटो कारलं करावा.
एकच नंबर झाले.
हे भाभी लोकांचे ना टोमॅटो
हा,
हवाच नाही सांगणार, नाही लय भारी होतं.
बाहेर
अत्याचार केला पाहिजे ताई तुमच्यावर यांनी.
अगं जाऊन दे, करून दे, जाऊन दे आता. एक या जसं देव म्हातारा नाही होत.
पिठा मळून घेतलं है ना?
पिठा मळून घेतलं, धापटे करून घेतले, वरून खाऊ न घेतले आणि आता म्हणतात करा करते काय का जुळू तो काय मनीषा करते ना येतात ना तुला.
हा.
मला बघू दे, बरं बघू दे बरं. वडगावचं पाखरू कसं करते मला बघू दे.
कोणतं कोणतं?
वडगावचं पाखरू.
तर चला छान दिवसभर शेतातून काम करून येऊन काहीतरी एन्जॉय झाला, सगळा थकवा असा दूर झाला सगळ्यांचा आणि एक मस्त असं सगळ्यांनी गप्पा गोष्टी करून धापाटीची पार्टी छान अशी आमची पार पडली. तर रात्री अकरा वाजले होते, अकरा साडे अकरा. तर चला हा होता आमचा आजचा व्हिडिओ. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, आमची धापाट्याची पार्टी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील आणि त्याचं नोटिफिकेशन लगेच मिळेल. चला भेटूयात आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे अगदी मनपूर्वक आभार मानतो.